जेव्हा दीपक आणि त्याचे वडील निघून गेले, मी लगेच काकूच्या घरी पोहोचलो. तेव्हा त्यांनी मला प्रेमाने मिठी मारली आणि मधल्या खोलीत घेऊन गेले. मी लगेच त्यांना माझ्यासोबत मजा येत होती. मी एक हात काकूंच्या कमरेत घातला आणि दुसऱ्या हाताने त्यांच्या मोठ्या व्यक्तिमत्वाला हाताळायला लागलो. तिचे व्यक्तिमत्व माझ्या हातात येतच नव्हते. त्यांच्या व्यक्तिमत्वाचा गोईलचा अनुभव मला पहिल्यांदाच येत होता. काकू हळूहळू सुस्काटे करत होत्या. मग त्यांनी सांगितले, गेल्या एक वर्षापासून माझ्या नवऱ्याने मला हातही लावला नाही. मी म्हणालो, काळजी करू नका काकू, आता मी आहे ना. मग मी दरवाजा बंद केला आणि तिथेच. माझे नाव विजय आहे आणि मी 25 वर्षाचा आहे आणि दिसायला स्मार्ट आहे. मी इंदोरचा राहणार आहे. ही कथा माझ्या आणि माझ्या मित्राच्या आईची आहे की मी ही गोष्ट साधारण 4 महिन्यापूर्वीची आहे. माझ्या कॉलनीत क्रिकेटचे मैदान आहे, जिथे अनेक मुले क्रिकेट खेळतात. मीही तिथे क्रिकेट खेळत होतो. त्या खेळात माझ्या एका मुलाशी चांगली मैत्री झाली. त्याचे नाव दीपक आहे. त्याने मला अनेक वेळा आपल्या घरी बोलावले की ये, आम्ही माझ्या छतावर खेळू. त्यांच्या अनेक वेळा सांगण्यावर मी त्यांच्या घरी गेलो. जेव्हा मी त्यांच्या घरी पोचलो तेव्हा त्यांनी दरवाजा उघडला आणि मला आत बोलावले. मी आत गेलो. त्याने आपल्या आईला हाक मारली. जेव्हा त्याची आई बाहेर आली तेव्हा माझे डोळे उघडे राहिले. काय दिसत होती यार ती, एखाद्या मराठी चित्रपटमधल्या हिरोईनसारखीच. तिचं वय साधारण 40च्या आसपास असेल, पण चेहऱ्यावर चमक पूर्ण 30-32 वर्षाच्या भाभीसारखी होती. तिचे नाव अलका होते. काकू 36, 32, 40चा होता, जो मला नंतर तिच्यासोबत सुंदर वेळेचा अनुभव घेण्याच्या वेळी कळले. त्या येऊन माझ्यासमोरच बसल्या. मी चोर नजरेने त्यांना पाहत होतो. कदाचित त्यांनी हे पाहिलं असेल, पण काही बोलल्या नाहीत. दीपकचे वडील बँकेत नोकरी करतात. ते दिवसभर घरी नसतात. मग मी थोड्या वेळाने बोलून दीपकसोबत छतावर खेळायला गेलो, पण खेळात माझे मन लागत नव्हते. मी फक्त काकूच्या खयालात हरवून गेलो होतो. एक तासानंतर मी आपल्या घरी गेलो, पण काकूचा खयाल माझ्या मनातून आणि मेंदूतून काढू शकत नव्हतो. माझा सोन्या बसतच नव्हता. मग मी आपल्या खोलीत जाऊन काकूच्या नावाने हतबल केले.
तेव्हा कुठे आराम आला. मग मी रोज त्यांच्या घरी जायला लागलो आणि जेव्हा मी काकूसमोर किंवा जवळ असतो तेव्हा त्यांना टक लावून पाहत राहतो. कदाचित त्या समजत होत्या की मी त्यांना का टक लावून पाहतो, पण त्या काही बोलत नव्हत्या. माझ्या इच्छाही वाढतच होत्या. मी नेहमी त्यांच्या जवळ राहण्याचा प्रयत्न करत होतो. कधीकधी त्यांना स्पर्श करण्याचाही प्रयत्न करत होतो, पण अशा प्रकारे की त्यांना वाटावे की हे सर्व चुकीने झाले. पण त्या सर्व समजत होत्या. एक दिवस मी दीपकच्या घरी गेलो आणि आम्ही दोघे क्रिकेट खेळायची तयारी करत होतो की त्याला कोणाचा फोन आला. तो मला म्हणाला, मी थोड्या वेळाने येतो, तुम्ही खाली थांबा. मी म्हणालो, ठीक आहे. तो निघून गेला. मी त्याच्या खोलीत गेलो आणि लॅपटॉप चालवायला लागलो. त्याच्या लॅपटॉपमध्ये अनेक ते व्हिडिओ होते. मी एक व्हिडिओ व्हॉल्यूम बंद करून पाहायला लागलो. माझा सोन्या पूर्ण उठून बसला होता आणि लोअरमधून वेगळा दिसत होता. मग मी काकूंना पाहायला लागलो तेव्हा त्या स्वयंपाकघरात काही काम करत होत्या. त्यांनी आज पूर्ण फिट लेगिंग आणि कुर्ती घातली होती. लेगिंगमध्ये त्यांची मांडी ठळक दिसत होत्या. ते दृश्य पाहून माझा ताबा सुटत चालला होता आणि माझ्या बदललेल्या अवस्थेवर काकूची नजर गेली असावी असं मला जाणवलं. आज पहिल्यांदाच घडले होते की काकूसोबत मी एकटा होतो. मी त्यांना पाहतच राहिलो. त्यांनी मला सांगितले, विजय, जशी तू मला पाहू नये. मी निर्भयपणे म्हणालो, काकू तुम्ही इतक्या सुंदर आहात की तुम्हाला कोणीही पाहिल. मी कितीही प्रयत्न करेन, मी तुम्हाला पाहणे थांबवू शकत नाही. मग त्यांनी सांगितले, हो मला माहीत आहे या वयात असे होते, पण तरीही तुम्हाला स्वतःवर नियंत्रण ठेवावे लागेल, कारण हे सर्व चुकीचे आहे. काकूचे बोलणे ऐकून मी थोडा दुःखी झालो. त्यांनी मला सांगितले, तुम्ही बाहेर हॉलमध्ये जा, मी चहा बनवून आणते. मी गेलो. त्या थोड्या वेळाने चहा घेऊन आल्या. जेव्हा काकू चहा देण्यासाठी वाकल्या तेव्हा मला त्यांच्या मी विचार केला की थोडा चान्स घ्यावाच लागेल, नाहीतर हातात काही लागणार नाही. काकू आपल्या चहा घेऊन माझ्यासमोर बसल्या आणि विचारू लागल्या, तुमची कोणती गर्लफ्रेंड नाही का? मी म्हणालो, नाही आहे. त्यांनी सांगितले, का? मी हसून म्हणालो, मला तुमच्यासारखी कोणती मिळालीच नाही. त्या हसल्या आणि म्हणाल्या, चल हट बदमाश, मजा करतोस. मी उसासा भरत म्हणालो, काकू खरंच तुम्ही खूपच सुंदर आहात. जर मी तुमचा नवरा असतो. इतके बोलून मी थांबलो. त्यांनी विचारले, पूर्ण बोल ना.
जर तू माझा नवरा असता तर काय? मी म्हणालो, काही नाही, फक्त. मग त्या म्हणाल्या, खरंच मी तुला इतकी आवडते? मी म्हणालो, हो काकू, खरंच तुम्ही मला खूप सुंदर वाटता. त्यांनी लांब उसासा भरत म्हणाल्या, आहा, फक्त तूच आहेस ज्याला मी इतकी सुंदर वाटते. एक माझे नवरे आहेत जे माझ्याकडे लक्ष देत नाहीत. मी विचारले, का? मग त्या म्हणाल्या, माहीत नाही, वाटते जणू काही आता त्यांना माझ्यामध्ये रसच नाही. मी म्हणालो, जर तुम्ही माझी बायको असता तर मी तुम्हाला. मी बोलता बोलता थांबलो. त्यांनी माझ्या डोळ्यात डोळे घालून म्हणाल्या, का थांबतोस, पूर्ण बोल ना, काय बोलायचे आहे? मी म्हणालो, तुम्ही रागवाल. त्यांनी सांगितलं, बोल, राग नाही येणार. मी म्हणालो, जर मी तुम्हाला रोज जीव भरून प्रेम केला असता, तुम्हाला काही कमी पडू दिला नसता. हे बोलत मी उठून त्यांच्याजवळ जाऊन बसलो. मी माझा हात त्यांच्या मांडीवर ठेवला. मग त्यांनी माझा हात काढला आणि उभ्या होऊन म्हणाल्या, हे चुकीचे आहे. तू माझ्या मुलाचा मित्र आहेस आणि वयाने माझ्यापेक्षा खूप लहान आहेस. मी म्हणालो, काकू, मी तुम्हाला आवडतो, तुमच्यावर प्रेम करतो आणि मला काही माहीत नाही. हे म्हणून मी त्यांना मिठीत घेतले. त्या माझ्यापासून सुटण्याचा प्रयत्न करत होत्या, पण मी सोडले नाही. मग त्या सैल पडल्या आणि मला मिठी ठेवू दिली. उलट त्या स्वतःही मिठी वाढवायला लागल्या. जेव्हा त्या मला मिठीत पकडायला लागल्या तेव्हा मी त्यांची मान मागे करून पाहिली. तेव्हा मित्राच्या आईच्या डोळ्यात थोडे अश्रू आलेले दिसले. मी काकूंचे अश्रू आधी त्या फक्त तशाच उभ्या राहिल्या. मग थोड्या वेळाने त्या मला प्रतिसाद द्यायला लागल्या. मी माझा हात त्यांच्या कमरेत घातला आणि जसे मी तिच्या भरदार व्यक्तिमत्वावर हात नेणार होतो की बाहेरून दीपकची गाडी थांबण्याचा आवाज आला आणि आम्ही दोघे वेगळे झालो. काकूच्या डोळ्यात मला स्पष्ट निराशा दिसली, पण मला आपल्या घरी जावे लागले. आता आम्ही पुढच्या भेटीची वाट पाहायला लागलो. मी आता खूप बेचैन राहायला लागलो होतो. 2 दिवसानंतर मी काकूंना फोन केला तेव्हा त्यांनी सांगितले, 5 दिवसानंतर दीपक आणि त्याचे वडील 2 दिवसासाठी बाहेर जात आहे, तेव्हा तू ये. हे ऐकताच मी आनंदाने उडालो. मग तो दिवसही आला जेव्हा दीपक आणि त्याचे वडील निघून गेले. मी काकूंच्या घरी पोचलो तेव्हा त्यांनी मला प्रेमाने मिठी मारली आणि आपल्या खोलीत नेले. काकूंनी मला सांगितले, बसा, मी आता येते. मी काकूंच्या खोलीत बसलो आणि त्या चहा बनवायला गेल्या. मी पाहिले त्यांनी सलवार सूट घातला होता जो लाल रंगाचा होता.
काकूंच्यावर हा रंग खूप मस्त वाटत होता. 2 मिनिटांनंतर काकू चहा घेऊन आल्या आणि आम्ही दोघांनी चहा प्यायला. त्या माझ्या डोळ्यात पाहायला लागल्या. मी त्यांच्या अगदी जवळ बसलो आणि लागलो. त्यांनी माझ्यासोबत मजा येत होती. त्या एन्जॉय करत होत्या आणि हलके हलके आवाज करत होत्या. अचानक त्यांनी मला ढकलले आणि किचनमध्ये गेल्या. मीही त्यांच्या मागे गेलो आणि त्यांना मागून पकडले. मी एक हात काकूंच्या कमरेत घातला आणि दुसऱ्या हाताने त्यांच्या मोठ्या व्यक्तिमत्वाला हाताळायला लागलो. तिचे व्यक्तिमत्व माझ्या हातात येतच नव्हते. त्यांच्या व्यक्तिमत्वाचा गोलायचा अनुभव मला पहिल्यांदाच येत होता. काकू हळूहळू सुस्काटे करत होते. मग त्यांनी सांगितले, गेल्या एका वर्षापासून माझ्या नवऱ्याने मला हातही लावला नाही. मी म्हणालो, काळजी करू नका काकू, आता मी आहे ना. मग काकूनी दरवाजा बंद केला आणि माझ्यासमोर येऊन बसल्या. मला आता काय करू काय नको असं झालं. काकूने अर्धा पाऊण तास आम्ही हेच करत होतो. काकू उठल्या आणि बोलल्या, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. मी म्हणालो, आता काय? मग काकू पूर्ण मोकळ्या झाल्या. मी त्यांचे भरदार व्यक्तिमत्व पाहून भारावून गेलो. मी म्हणालो, काकू काय दिसताय तुम्ही? माझी भावना आता दाटून आली होती. काकू म्हणाल्या, आता वेळ नको घालू. एवढं बोलून काकूंनी मला उठवलं आणि हात पकडून हॉलमध्ये घेऊन गेले. हॉलमध्ये आधी सतरंजी तयार होती. मी तिला सतरंजीवर पारलं आणि त्याचे व्यक्तिमत्व बघू लागलो. काकू बोलल्या, अरे दे ना आता सुंदर वेळेचा अनुभव, का तरवतोस? मग मी माझी दाटून आलेली भावना त्यांच्या जीवनात टाकली आणि सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागलो. काही मिनिटातच काकूंनी जीवनातून रंग सोडला आणि काकू बोलल्या, विजय थांबू नको, सुंदर वेळेचा अनुभव देत राहा. मित्रांनो, काकूंना 12 वर्षानंतर हा सुंदर वेळेचा अनुभव मिळत होता. मग मी सुंदर वेळेचा अनुभव देत राहिलो आणि काकू मला साथ देत राहिल्या. काही वेळाने मी म्हणालो, काकू माझं होणार आहे. काकू म्हणाल्या, तू पिचकाऱ्या सोड, मी सगळं सांभाळून घेईन. पण काकूंना सुंदर वेळेचा अनुभव देत असताना रंग कधी सुटला मलाच कळलं नाही. तरीही मी सुंदर वेळेचा अनुभव देतच होतो. तिला फार दिवसानंतर या गोष्टी मिळाल्यामुळे तिची ही अवस्था झाली होती. पण काही वेळाने तिला आनंद येऊ लागला आणि ती फार चांगल्या प्रकारे मला साथ देऊ लागली. आम्ही त्या वेळेत पूर्ण रमून गेलो होतो.
आणि एकमेकांना आनंद देत होतो. तिचा उत्साह अजून वाढला होता आणि आता तीच मला वेगवेगळ्या प्रकारे आनंद देत होती. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे समाधान पसरले होते. ती आनंदात दिसत होती. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत हळूहळू तिची पकड मजबूत होत गेली आणि ती शांत झाली. मी इकडे तिचा पूर्ण ताबा घेतला होता आणि हालचाल वाढवत होतो. काही वेळातच मला स्वर्गात पोचल्यासारखं वाटू लागलं. ते क्षण जवळ येत माझा बांध फुटला आणि मी तिच्या जीवनात आनंदाचे रंग उडवू लागलो. मला स्वर्गात तरंगत असल्यासारखं वाटू लागलं. डोकं एकदम हलकं हलकं वाटू लागलं. मनावरचं दडपण दूर होऊन एक प्रकारचं समाधान आणि सुख वाटत होतं. काकूच्या चेहऱ्यावर अमानिक सुख आणि आनंद झळकत होता. ती शांत होऊन स्मित करत होती. तिने माझ्या केसावरून प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाली, खरंच विजय, आज मला तू जीवनातलं अप्रतिम सुख दिलं आहेस. असं सुख आणि समाधान मला आजपर्यंत मिळालं नाही. मी आनंदाने खुश होत म्हणालो, तुझ्यासारखी सुंदर काकू असल्यावर मलाही आता कसलीच फिकीर नाही. आज मला माझ्या भावना मोकळ्या करून खूप आनंद झाला. मग मला जेव्हा मौका मिळायचा तेव्हा मी येऊन सुंदर वेळेचा अनुभव घ्यायचो. त्या पहिल्या भेटीनंतर माझ्या मनात सतत काकूंचे विचार घोळत असायचे. आम्ही आता संधी मिळेल तेव्हा फोनवर तासनतास बोलू लागलो होतो. दीपक आणि काका घरी नसले की काकूंचा मला हळूच मेसेज यायचा, आज घरी कोणी नाही, लवकर ये. एके दिवशी असाच मेसेज आला. मी धावतच त्यांच्या घरी पोचलो. काकूंनी दरवाजा उघडला होता. त्यांनी पारंपरिक नऊवारी साडी नेसली होती आणि केसात मोगऱ्याचा गजरा माळला होता. त्या दिवशी त्या खरोखरच एखाद्या मराठी अप्सरेसारखी दिसत होत्या. मी त्यांना पाहतच घट्ट मिठी मारली. काकू, आज तर तुम्ही काळजाचा ठोका चुकवलात. मी त्यांच्या कानात कुजबुजलो. त्यांनी मला बेडरूममध्ये नेले. तिथे वातावरण आधीच रोमॅन्टिक होते. मंद सुवासिक मेणबत्त्या जळत होत्या. आम्ही बेडवर बसलो आणि पुन्हा एकदा एकमेकांच्या प्रेमात बुडून गेलो. त्या दिवशी काकू खूपच उत्साहात होत्या. त्यांनी मला सांगितले, विजय, तू माझ्या आयुष्यात पुन्हा एकदा चैतन्य आणलास. मला वाटलं नव्हतं की या वयात मला असं प्रेम मिळेल. आम्ही बराच वेळ एकमेकांसोबत खूप सुंदर वेळ घालवला. काकूच्या मिठीत मला जगाचा विसर पडला होता. पण जसा आमचा तो क्षण संपला आणि आम्ही शांतपणे पडून होतो, तेव्हा अचानक घराची बेल वाजली. मी दचकलो. दीपक आला का? मी घाबरून विचारले. काकूंनी शांतपणे उठून साडी नीट केली आणि म्हणाल्या, तू काळजी करू नको, तू बाथरूममध्ये लपून राहा. मी धावत बाथरूममध्ये गेलो आणि दरवाजा थोडा उघडा ठेवून बाहेर काय चालले आहे ते पाहू लागलो.
काकूंनी मुख्य दरवाजा उघडला, पण समोर दीपक नव्हता, तर दीपकचे वडील काका होते. त्यांच्या हातात गुलाबाचे फूल आणि एक दागिन्याचा बॉक्स होता. काका आनंदाने ओरडले, सरप्राईज अलका, आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि ऑफिसमधून लवकर सुट्टी मिळाली म्हणून मी लवकर आलो. मला माहिती आहे मी तुला वेळ देऊ शकत नाही, पण आजपासून मी सगळं बदलणार आहे. I love you. काकूंनी काकाकडे पाहिले आणि त्यांच्या डोळ्यात अपराधीपणाचे अश्रू आले. त्यांनी काकांना मिठी मारली, पण त्याचवेळी काकांचे लक्ष बेडरूमच्या दरवाजाकडे गेले, जिथे माझे जॉकेट आणि मोबाईल उघड्यावर पडले होते. काका हसले आणि काकूंना म्हणाले, अगं दीपक घरी आलाय वाटतं, त्याचं जॉकेट बाहेरच पडले. काकूच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. त्यांनी कसाबसा स्वतःला सावरलं आणि म्हणाल्या, हो, तो छतावर गेला असेल. मी बाथरूममध्ये थरथर कापत उभा होतो. तितक्यात माझ्या हातात असलेल्या मोबाईलची स्क्रीन उजळली. दीपकचा मेसेज आला होता. विजय, माझ्या लॅपटॉपचा पासवर्ड विचारण्यासाठी तुला फोन करत होतो, पण तुझा फोन लागत नाहीये. आणि हो, आईच्या रूममध्ये छुपे कॅमेरे बसवले आहेत, कारण मला वडिलांवर संशय होता की त्याचं बाहेर कुणाशी तरी चक्कर आहे. पण आज जे मी रेकॉर्डमध्ये पाहिलं ते पाहून मला धक्काच बसला. तू तिथे थांब, मी घरी येतोय. माझ्या पायाखालची जमीन सरकली. एका बाजूला काका बेडरूममध्ये होते आणि दुसऱ्या बाजूला दीपक सर्व पुरावे घेऊन घरी येत होता. ज्या सुंदर वेळेचा मी आनंद घेतला होता ती आता माझ्या आयुष्यात सर्वात मोठी चूक ठरणार होती. दीपकचा तो मेसेज वाचून माझ्या अंगावर काटा आला. बाहेर काका आणि काकूच्या लग्नाचा वाढदिवसाच्या गप्पा सुरू होत्या आणि इकडे माझा मृत्यू समोर उभा होता. मला समजलं होतं की मी ज्या सुंदर वेळ समजत होतो ती आता एका मोठ्या वादाची नांदी ठरणार होती. बाथरूमच्या छोट्या खिडकीतून मी बाहेर पाहिलं तर दीपकची गाडी गेटवर येऊन थांबली होती. आता माझ्याकडे पळायलाही जागा नव्हती. दीपक धावतच घरात आला. त्याचा चेहरा रागाने लाल झाला होता. त्याने सरळ बेडरूमचा दरवाजा जोरात ढकलला. समोर काका आणि काकू बसले होते. दीपकला अचानक असं पाहून काका गोंधळले. काय झालं रे दीपक, असा का वागतोस? काकांनी विचारलं. दीपकने काही न बोलता आपला फोन काढला आणि लॅपटॉपला कनेक्ट केला.
स्क्रीनवर मगाशी आमचे जे काही प्रकार झाले होते त्याचे रेकॉर्डिंग स्पष्ट दिसत होते. काकूच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी चेहरा हाताने झाकून घेतला. काकांचे डोळे रागाने आणि धक्क्याने विस्फाटले होते. काका ओरडले, हे सगळं काय आहे अलका? आणि हा मुलगा कुठे आहे? काकांचा तो भयानक आवाज ऐकून मी दीपकचा राग पाहून माझे हातपाय लटलट कापू लागले. काकांनी संतापून बेडरूमचा कोपरा न कोपरा शोधायला सुरुवात केली आणि ते शेवटी बाथरूमच्या दरवाजापाशी आले. त्यांनी जोरात लाथ मारून दरवाजा उघडला आणि मला गजांकी धरून बाहेर खेचले. दीपक माझ्याकडे अशा नजरेने पाहत होता जणू तो मला जिवंत जाळून टाकेल. काकांनी माझा कॉलर पकडला आणि हात उगारणारच होता की अचानक दीपक ओरडला, थांबा बाबा, त्याला मारूनच काहीच होणार नाही, कारण चूक फक्त त्याची आणि आईचीच नाही. काका थबकले. दीपकने लॅपटॉपवर दुसरा एक फोल्डर उघडलं. त्या फोल्डरमध्ये काही जुने फोटो आणि व्हिडिओ होते. ते पाहून सर्वांची पायाखालची जमीनच सरकली. मित्रांनो, पुढे काय झाले आणि ते फोटो नेमके कोणाचे होते?